लाखो लोकांचे टेन्शन वाढवणाऱ्या डायबेटीसचा आता होणार खात्मा. डायबेटीसपासून होणार कायमची मुक्तता, कारण आता आली आहे डायबिटीसवरती लस. भारतासह जगभरात डायबेटीस हा आजार डोकेदुखी ठरत आहे. बदलती जीवनशैली, खाण्यापिण्यात येणाऱ्या फास्टफूडचे प्रमाण यामुळे डायबेटीस हे भारताचे माहेरघर बनले आहे. भारतात दर दहा व्यक्तीमागे एका व्यक्तीला डायबेटीस आहे. डायबेटीस झाला की त्यावरच्या गोळ्या, इन्शुलिन हे आयुष्यभर चालूच राहते, परंतु आता यापासून कायमची मुक्तता मिळणार आहे. डायबिटीसवरती आता लस शोधण्यात आली आहे आणि ही लसच आता डायबिटीस असणाऱ्या रुग्णांसाठी वरदान ठरणार आहे. कोणी शोधली आहे ही लस, चला जाणून घेऊयात. डेन्मार्कच्या नोव्हो नॉर्डिस्क या कंपनीने डायबिटीसवरती लस तयार केली आहे. या लसीमुळे इन्शुलिनची निर्मिती वाढणार आहे, त्यामुळे आता वारंवार गोळ्या किंवा इन्शुलिन घ्यावे लागणार नाही. नोव्हो नॉर्डिस्ककडून इन्शुलिन आयकोडेक या नावाच्या लशीचा शोध लावण्यात आला आहे. याच लसीला युरोपियन मेडिसिन एजन्सीने हिरवा कंदील दाखवला आहे. नोव्हो नॉर्डिस्कने भारताकडे देखील या लसीला वापरण्याची परवानगी मागितलेली आहे. भारतात या लसीवरती अभ्यास केला जाईल व ही लस भारतात देखील लवकरच उपलब्ध होईल अशी आशा आहे. भारतात ही लस लवकर उपलब्ध व्हावी. बैठे काम, व्यायामाचा अभाव, खाण्यापिण्याच्या वाईट सवयी यामुळे भारतात डायबिटीसचे प्रमाण वाढलेले आहे हे आपल्याला दिसून येते. ही लस येईल तेव्हा येईल, येईल तेव्हा कशी वापरायची, त्याचे साईड इफेक्ट काय आहेत, ह्या गोष्टी आपल्याला कळतीलच. परंतु सध्या तरी व्यायाम व खाण्यापिण्यावरती नियंत्रण ठेवून आपण आपल्या डायबिटीसवरती नियंत्रण ठेवणं गरजेचे आहे हे लक्षात घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. यासारखे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.